मराठी उखाणे. शिवाजी महाराजांना जन्म देणारी धन्य जिजाऊ माता. शिवाजी महाराजांना जन्म देणारी धन्य जिजाऊ माता. रावांचं नाव घेते आपल्या शब्दाकरिता. मंगलदेवी मंगलमाता वंदन करते तुला. रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. तुळजाभवानीची कृपा आणि तिरुपतीचा आशीर्वाद. माहेरचे निरंजन आणि सासरचे फुलवात. रावांचे नाव घेऊन करते मी संसाराला सुरुवात. सासरच्या कौतुकात राहिले नाही काळाचे भान. सासरच्या कौतुकात राहिलं नाही काळाचं भान. रावांचं नाव घेते राखून सर्वांचा मान. जन्म दिले मातेने, पालन केले पित्याने. रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. जन्म दिले मातेने, पालन केले पित्याने. रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.